Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ. मोक्षदायका श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
125 वर्षाची वास्तू असलेल्या या वास्तूमध्ये आदरणीय वीरेंद्रजी किराड यांचा श्री स्वामी समर्थ सेवा पुरस्कार म्हणून आज पुरस्कार दिला जातो. ही पण त्यांच्या कार्याची एक अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. त्यांना मिळालेले पुरस्कार म्हणजे श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट यांच्या वतीने सन 2018 साली त्यांना स्वामीचरण पुरस्कार मिळालेला आहे.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.
अक्कलकोटच्या अन्नछत्र मंडळाची ही पालखी त्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय जन्मेजय राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या विविध ठिकाणी 6 महिने ही पालखी पादुका परिक्रमा चालू असते आणि या पालखी पादुका परिक्रमाचं दर्शन घेण्याचा लाभ सगळ्या नागरिकांना मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या लोकांना अक्कलकोटला जाणं शक्य नाही अशा लोकांच्या घरी या पालखी पादुकाचा उपक्रम चालू आहे. गेले 28 वर्ष पुणे शहर पालखी पादुका परिक्रमाचे पुणे शहराची जी संयोजन समिती आहे त्या संयोजन समितीच्या वतीने हा उपक्रम या ठिकाणी केला जातो. याच्यामध्ये विजय काजळे असतील, विनायकराव घाटे असतील किंवा आमचे विलास चव्हाण असतील, नामदेवराव मोहिते व इतर सर्व आमचे सहकारी मनापासून मदत करत असतात. आमचे विनायकराव घाटे 24 तास यासाठी देत असतात. स्वतःची नोकरी सोडून 6 दिवस ते पूर्णपणे याच्यामध्ये झोकून देतात. अत्यंत चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. 5 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. गायन, भजन, दिवसभर पहाटे 5 पासून अभिषेक या ठिकाणी होत असतात आणि संध्याकाळी 6 नंतर या ठिकाणी गायनाचा कार्यक्रम होत असतो. दत्तयागाचं नियोजन केलं जातं आणि अगदी भक्तिभावाने आम्ही सगळेजण करतो आणि भक्तिभावानेच अनेक मंडळी म्हणजे लाखो लोक या ठिकाणी येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही अन्नछत्राची पालखी आहे, त्यामुळं इथं अन्नदान मोठ्या प्रमाणात होतं. लाखो भाविक या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात. धन्यवाद.
हा पुरस्कार हा स्वामींचा आशीर्वाद असं मी समजतो.
गेली 30 वर्ष श्री स्वामी समर्थांचं मंदिराची उभारणी स्थापना झाल्यानंतर हा मला आज अन्नछत्र मंडळ पालखी सोहळ्याच्या निमित्तानं पुण्याच्या काँग्रेस भवनमध्ये पुरस्कार मिळाला. मी अत्यंत नम्रपणे ह्या पुरस्काराचा स्वीकार करतो आणि माझे आई वडिलांचा चरण स्पर्श करून स्वामी समर्थांचा आशीर्वाद मी समजतो आणि निश्चितपणे ह्या पुरस्कारांमध्ये माझ्या भावी कामामध्ये किंवा स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारची सेवा आमच्याकडनं घडो अशी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो.
तुम्ही हे जे स्वामींचे भक्त आहात, ही तुम्हाला स्वामींचं काम करण्याची, त्यांची उपासना करण्याची प्रेरणा कोणाकडून मिळाली, काय सांगाल?
मी लहानपणापासूनच स्वामी समर्थांच्या मंदिरात माझे माझे आई वडील यांच्या सर्व कुटुंबासमोर जात होतो. कुटुंबाची अनेक वर्षाची स्वामी समर्थांची सेवा होती. निश्चितपणे त्या सेवेचा मला या ठिकाणी आशीर्वाद मिळाला आणि स्वामी समर्थांची जी प्राणप्रतिष्ठा आहे, मी आणि माझी पत्नी स्वाती किराड यांनी 1995 साली याची प्राणप्रतिष्ठा केली आणि तो संकल्प त्या ठिकाणी केला की या ठिकाणी स्वामी समर्थांनी येऊन सर्व भक्तजनांचा आशीर्वाद द्यावा, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, असं जे वचन आहे ते प्रत्येक भक्तांच्या पाठीमागे उभं करावं असं आम्ही त्या ठिकाणी संकल्प केला होता. तो संकल्प निश्चितपणे सिद्धीच जात आहे असं आम्हाला मला खात्री आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.